कोहमारा चौकात स्वच्छतागृहाअभावी महिलांची कुचंबना. सडक अर्जुनी तालुक्याच्या जवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर कोहमारा हे गाव आहे. साकोली, गोंदिया आणि देवरीला जोडणारे हे मुख्य गाव असून या गावात सतत ये-जा करणाऱ्या नागरिकांची व प्रवाशांची वर्दळ सुरू असते. मात्र येथील दोन्ही मुख्य चौकात स्वच्छतागृह नसल्याने महिला पुरुष प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. शासनातर्फे स्वच्छता अभियान राबवले जाते. त्यानुसार शौचालयावर भर दिला जातो. उघड्यावर घाण करू नये असा सल्ला विविध पत्रकातून देण्यात येतो. मात्र अशा प्रकारे घाण होऊ नये यासाठी विशेष उपाय योजले जात नाही. त्यामुळे पुरुष मंडळींना उघड्यावरच लघुशंका करावी लागते. तर महिलांसाठी उपायच नसल्याने त्यांची मोठी गैरसोय होते. महिला जाणार तरी कुठे असा मोठा सवाल यावेळी उपस्थित होतो. तरी विविध मार्गावर जाणाऱ्या येणाऱ्या बसेस, काळी पिवळी व अन्य वाहनेही येथे थांबतात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वर हे गाव असल्याने बहुतेक प्रवासी, विद्यार्थी या ठिकाणीच विसावा घेतात. दुकाने, विविध कामानिमित्त जाणारे येणारे नागरिक, शिक्षक, विद्यार्थी तसेच इतर शासकीय कर्मचारी याच मार्गाने ये-जा करतात. त्यामुळे या ठिकाणी स्वच्छतागृहाची नितांत गरज आहे. मात्र अनेक वेळा बातम्या प्रकाशित होऊन सुद्धा कुणीही याकडे लक्ष देत नाही. तेव्हा यापुढे प्रवाशांना अधिक गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रशासनाने लक्ष देऊन तात्काळ स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी अशी मागणी प्रवाशांकडून वारंवार होत आहे. माझा गाव माझी बातमी.